खेड तालुक्यातील परसूल गावात भीषण पाणी टंचाई जाणवत असून गावातील एका 7 परस खोल विहिरीला पिण्यायोग्य पाणी आहे. हे पाणी जून शेवटपर्यंत पुरावे म्हणून गावकऱ्यांनी गावातील प्रत्येक कुटुंबासाठी फक्त 2 हंडे पाणी देण्याचा नियम केलाय व मात्र ग्रामस्थ दंड घेत नसून फक्त सर्वांनी पाणी जपून वापरावं व सर्वांना वचक बसावा म्हणून हा नियम केला असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. आम्ही जर असा नियम काढला असला तरी आम्ही कोणाकडून अजूनपर्यंत दंड वसूल केला नाही. आमच्या गावातील अनेक कुटुंब हे उदरनिर्वाह करण्यासाठी शहरी भागात राहत असल्याने गावात फक्त वयोवृद्ध लोक राहतात. विहिरीचे दगड हे ढिसाळ झाले आहेत. जर रात्रीच्या वेळी या रस्त्यानं आल्यानंतर त्यांना त्यांच्या सुरक्षिततेसाठी हा नियम आम्ही काढलाय. ही विहीर खोल आहे, यात जर एखादा माणूस पडला तर 2 दिवस माहिती होणार नाही, त्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी उपाय केला आहे.
दंड वगैरे नाही, काही पद्धत नाही आमच्याकडे. आम्ही दंड कधीच करत नाही ग्रामस्थ. फक्त एक कसं एक थोडक्यात म्हणजे वचक बसावी समाजामध्ये, थोडक्यात वचक बसावी आणि एकजुटीने सगळ्यांनी यायला पाहिजे. कारण काय होतं, हे जर हा जर विषय जर नाही जर घेतला तरी पाणी पुरणार नाही ना.
सगळ्यांना व्यवस्थित शुद्ध पाणी मिळावा याच्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी एक निर्णय घेतला की सगळ्यांना 2-2 हंडे पाणी भेटावा. वयोवृद्ध माणसं आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना ते पाणी भेटलं पाहिजे, हा निर्णय येतो. दंड हा चुकीचा विषय मांडला गेलेला आहे त्या ठिकाणी.